नमस्कार, Prabodhandisha News मध्ये आपले स्वागत.
Mokkhaṃ pavesa ujukamanggo dhammāya santikaro paṇīto niyyāniko tapanamāmi dhammaṃ. Supaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, ujupaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, ñāyapaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, sāmīcipaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, yadidaṃ cattāri purisayugāni aṭṭha purisapuggalā, esa bhagavato sāvakasaṅgho, āhuneyyo pāhuneyyo dakkhiṇeyyo añjalikaraṇīyo samaggidaggiṇa kukarāya vicchika maṇisappa dīpa accha taraccha sūkara mahesa yakkha rakkhasādī. Gauransh. बाळाचे नाव ठेवले गौरांश. बरं, आता इकडे या. स्मिता आणि निलेश यांना
बार बार दिल ये गाए, बार बार दिल ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये हमारी है आरज़ू. Happy birthday to you, आहा, happy birthday to you, oh happy birthday dear Gaurang, happy birthday to you. बेकरार हो के दामन थाम लूं मैं किसका, क्या मिसाल दूं मैं तेरी, ऐसा हसीं कोई नहीं है जिस पे ये नजर रुक जाए, बेमिसाल जो कहलाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, oh.
पाच सात दोन हजार चोवीस रोजी पुत्ररत्नाचा लाभ झाला असून या बालकाचं नामकरण विधी आणि प्रथम वाढदिवस आपण साजरा केलेला आहे. अनेक धर्मामध्ये हा विधी होतो, अनेक धर्मामध्ये हा विधी होतो, पण तो कसा विधी होतो? होम हवन करून, अनेक बाबा बुवाकडून ताईत, धागे, दोरे, गंडा दोरे हे बांधलं जातं. पण हा बौद्ध धर्म आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे छप्पन साली चंद्रमणी भंतेजी यांच्याकडून धम्मदीक्षा घेतली आणि ती पाच लाख लोकांना धम्मदीक्षा दिली. मग काय दिली असेल ती की आम्ही ब्रह्मा विष्णू महेश यांना देव मानणार नाही, त्यांची पूजा करणार नाही. आम्ही रामकृष्ण यांना देव मानणार नाही, त्याची पूजा करणार नाही. आम्ही गौरी गणपती इत्यादी हिंदू धर्मातील कुठल्याही देवदेवतेच मानणार नाही, त्यांची पूजा करणार नाही. देवाने अवतार घेतले यावर माझा विश्वास नाही, अशा पद्धतीने या प्रतिज्ञा पहिल्या झालेल्या आणि त्या पद्धतीने आपण हा विधी मार्ग साजरा करतो. मग आता बरेचसे लोक, अनेक ब्राह्मण लोक, अनेक काही ज्ञानी लोक जे आशीर्वाद देतात तो देवाधर्माच्या नावाने की ह्या बाळाला शुभेच्छा द्या, ह्या बाळाला सुखशांती लाभेल, ह्या बाळाला चांगली वर्तणूक होईल, ह्या बाळाला बाळाला संस्कार लागेल. पण तो विधी बौद्ध धर्मामध्ये नाही. तर काय बाळाला संस्कार विधी असावं की जी पाच शिलाचं पालन करणारा बा ते मायबाप असले पाहिजे. निलेश आणि स्मिता यांना मी सांगून इच्छितो की पाणातिपाता वेरमणी शिक्षापदंग समाधी आम्ही मी ह्या मुलाला जसा जसा वाढ होईल, जशी जसा मोठा होईल तशी आमच्या घरामध्ये कुठल्याही प्रकारची हत्या केल्या जाणार नाही, कुठल्याही प्रकारची जनावरांची त्याच्यासमोर हत्या केल्या जाणार नाही. ही आम्ही दक्षता घेतली पाहिजे. कोणी? माता पित्यांनी दक्षता घेतली पाहिजे जसं जसं बाळ पुढं होत जाईल. दुसरी जी शिला आहे अदिन्नदाना वेरमणी शिक्षापदंग समाधी आम्ही काय सांगितलेले आहे, बाळाच्या समोर आपण कुठल्याही प्रकारची चोरी केली नाही पाहिजे. एक छोटी असू नाही तर मोठी असू, दरवडा असू नाही तर साधारण चमच्याची का चोरी होऊ, त्या बाळाच्या समोर केली नाही पाहिजे. हा त्याला आशीर्वाद खरा आहे. तिसरी जी आहे शील आहे कामेश मिथ्याचारा वेरमणी शिक्षापदंग समाधी आम्ही. त्याच्यासमोर कुठल्याही गोष्टीची जी काम वाचण्याची भावना, काय एकमेकाला शिवी देणं किंवा गोष्टी बोलणं त्याच्यासमोर नाही झालं पाहिजे. जी चौथी जी शिला आहे मुसावादा वेरमणी शिक्षापदंग समाधी आम्ही मी कुठल्या प्रकारचं खोटं बोलणार नाही, चाडी करणार नाही, चुगली करणार नाही, शिवीगाळ करणार नाही, कोणाला ब्रश शब्द बोलणार नाही, कोणाला वाईट बोलणं असं बोलणार नाही. आणि जी पाचवी शिला आहे त्या मातापित्यांना, मातापिता ऐकतच कुठे इकडे. <laughs> जी पाचवी शिला आहे ती अशी आहे की दारू, गांजा, चरस, बिडी, सिगारेट, गुटखा, तंबाखू अजिबात आम्ही शिवणार नाही आणि त्या बाळाला माहिती पडून देणार नाही. बाळाच्या समोर हे सगळं कृती करणार नाही. हाच आमचा आशीर्वाद असतो बौद्ध धर्मामध्ये. एवढं बोलून मी या ठिकाणी समाप्त करतो. सर्वांना जय भीम.
मी ॲडव्होकेट बौद्धाचार्य अविनाश नानासाहेब साळवी, मुंबई या ठिकाणी राहतो. कार्यालय माझं टागोरनगरला आहे. आज या ठिकाणी बबन सोनवणे यांचे नातू निलेश अस्मिता ह्या दोन उभयतांचं पुत्ररत्न जो आहे त्याला एक वर्ष आज पूर्ण झालेले आहे. एक वर्षाच्या जन्मदिवसाचा इथे आज एक सोहळा इथे पार पाडलेला आहे, अजूनही पार पाडत आहे. त्या बाळाला माझ्या साळवी कुटुंबियांकडून भरभरून शुभेच्छा, आशीर्वाद आणि त्यांच्या मातापित्यांनी त्या बाळाची उत्तम प्रकारे काळजी घ्यायची आहे, त्याला उत्तम प्रकारे शिक्षण द्यायचं आहे. त्याला जसं शैक्षणिक शिक्षणाचं गरज आहे तशीच त्याला धार्मिक, आध्यात्मिक ह्या दोन्ही शिक्षणाची गरज आहे. आज इथे आपला हा सोहळा जो आहे तो बौद्ध धम्म पद्धतीने आपण इथे साजरा केलेला आहोत. आपण एकोणीसशे छप्पन्न पूर्वी महार होतो, पण एकोणीसशे छप्पनच्या नंतर बाबासाहेबांनी दीक्षा दिल्याच्या नंतर आपण बौद्ध झालेलो आहोत. आणि त्याच्यानंतर आमचे सगळे सगळे जन्मापर्यंत पासून ते अगदी शेवटपर्यंत जे जे विधी जे आहेत ते आम्ही सगळे बौद्ध पद्धतीने साजरे करतो आणि असेच आम्ही पुढेही वाटचाल चालू ठेवणार आहोत. तर पुन्हा एकदा गौरांशला माझ्याकडून, माझ्या कुटुंबियाकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. त्याच्या उज्ज्वल भवितव्याच्या वाटचालीसाठी त्याला खूप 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 उदंड आयुष्य लाभू दे, निरोगी आयुष्य लाभू दे, ह्याच आमच्या शुभेच्छा. धन्यवाद.
हो, इकडे बघा.
गर्भात उमगली जोंधळाची रीत, आईच्या गर्भात उमगली जोंधळाची रीत, तलवारीशी लगीन लागलं, जडली येडी प्रीत, लाख संकट झेलून घेईल अशी पहाडी छाती, देश अन धर्मापायी प्राण देतील हाती, शूरा मी सरदार आम्हाला काय कोणाची भीती.